त्यावेळेचं अजून नका येता म्हणतात तसं बस रे सायकली बाबा म्हटले तुझी सायकल मोडकी मरे बाबा आमका म्हटले आम्ही पाच जण ते बरे रे तुम्ही घरा पावतगत झाले मरे हां बसतो किती करता तू तू बस म्हणजे बस हा गेलो तो असं घी धरल्या मरे कशी आणि ही कामण सायकलीचे गिअर कॅम कांबळ आणि कांबळीर हाय अशे हात धरल्या सायकली बस कसं बसता मनीस तो काय कळटा न कांबळीर त्याच्या अशा हात धरल्या मरे आणि बस हा बसला आणि त्यांनी दोनच पॅडालं मारली मरे सायकलीची दोनच पॅडाल मारली पेडाऱ्या मारली जर हा हंगा पवलं मरे या जाग्या सारख दोन मिनटांनी देवी चमत्कार म्हणपाक हांव त्यो आरे प्रसिध्द जावपाचें दोन मिनटांनी पळय त्या आणत्या आणत्या तेन्ना हांगा रान आशिल् भयाबी आणि हो रस्तो ना रस्तो होता हो उपरांत केला गोंय विलीन जाल्यार उपरांत हो रस्तो केला तर हांगा पावलो हांगा जर पाव जाल्यार खरीच कालिकेची पालखी सकयल मंटपांनी येयल्या हांगा सारको ये सोडलो जालो रे बाबा कपळे हांगा सोडलो हंगा सोडले बरोबर आणि माका म्हणलो वयता मरे कोणच ना, ना, ना माका मागीत मात भय झालो मागी तुका सांगू जो धावंक लागलो देवळा ला। सामको धावन सारको मंटपात गेलो तेव्हा हे काय नसले रे असे काय नाही हे आता झाला मग मया कर मरे आणि विश्वनाथ लवन दे लीडर, लीडर, लीडर विश्वनाथ ने त्याच्या अंडर आत्मारा हो, ज़ी ज़ी हा हंगाचा हिरो सगळो लोक भरला पालखी भरलेले लोक भरला आणि पालखी ते वाटेसून थं ती पालखी अशी भोवडव देवळाच्या भोवती अशी वचून परती ह्या दारात भितर येवपाची किदें म्हण तुका हांव असोच येयलो मरे उगडो न रे हांव हांव हांगा पावल्या बराबर सगळ्या लोकांनी म्हाका उखडून धरलो आरे प्रभाकर येयलो प्रभाकर येयलो प्रभा तुका गो देवी म्हाका रडो येवन हो। देवी म्हाजी म्हाका धरयले तूं आज पर्यंत

हा आनी म्हाका आणि हात पुरो बी घातलो आणि मागीर गेले बाबा पालखी हांगा पावली इतक्या हा पावो पण कोणी आमचे देवीचे मातन गोवा त्यांच्या अरे प्रभाकर ये सगळ्यांनी म्हाका उघडूनच धरलो हा प्रभाकर येलो प्रभाकर तोपर्यंत पालखी हंगात म्हाका बेगी बेगीन नणून हाडलो आणि मागील हात तुरोबी घालून मागे पालखी काढल्या पालखी काढली मागेचे कसे आले पालखी आले की मागेचे दिस कसे गेले पालखी अशी भवन येत तोपर्यंत हा मागे उरलो पालखीकडे मागे प्रसाद बिसाद घेतलो सांगणे मिणे केले आणि आमच्या घरा ना थंय वळापत चढली पालखी जर मागे हा आणि खंय वचोंक ना हांव घरात किद्या आधी मार खाल्लो मरे आं त्याच्या फुडले तुका सांगता त्यानंतर माझ्या बाबाचे रांगा दस्त मारलो लढू दस्त मारलो लढू म्हणतो बाबा तेतूरच असलो म्हणजे साधारण मनशापणा नाचलोच तो माझी त्याका धोतर लागी धोतर कोण ना थिवी कारमी म्हणा धोतर असलो तिने आता ते मोडलं आणि व्हडले मारला कोलवाच्या रस्त्यापुढे व्हडली बिल्डिंग मारल्या ती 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 स्वाती तर त्याच्याकडे हेलो तो मग त्या का म्हणजे मार बस ती म्हणजे तरी पण तिने त्या काबाखा देऊन देऊन सावशीत केलं म्हणतं पण सर माझ्या ताळावले माका त्यांच्याने हांगा हे करून मारलेलो नू हे बॉम्बे केम हॉस्पिटलान हो वचून ऑपरेशन केलं आणि तोय बी म्हाका आमच्या आते भावान बॉम्बे दाखोवपाक મા આતે ભાવ બોમ્બે એલો અને કેમ હૉસ્પિટલા ઓપરેશન કે બોમ્બે એ બોમ્બેલો મા ભાવ હંગા ત્રાસ જાર તેના મોબાઈલ બી ઘર કળા કે પ્રભાકર એકદમ ત્રાસ જ આ ભાવ પરત त्यानी सांगनाय सांगले त्याच्या वेळेन बॉम्बे धाडून दी फुडले आपण पळत त्या आते भावा। ते तिची फॅमिली मी माझे भाव आसले हां माझे भाव हांगा मारलो तेन्ना हांगा म्हाज्या फाटलो भाव रातो रातोरात बॉम्बेची वाट धरली हावे मेंकना पण सांगपाक बॉम्बे आला म्हाका केम हॉस्पिटला व्हडलो डॉक्टर तो आमच्या त्या भावा आम आते भावाचो समक फ्रेंड मग त्यांचे कपडे टेलर वडले शॉप ती त्याने डॉक्टर डॉक्टर आमचो एक म्हणून मामा चेडो अशी अशी परिस्थिती आली त्या घेऊन म्हणून त्यांनी सांगलं म्हाका थंय वेलो आणि जुलयचे एकोणतीस तारखेक माझे ऑपरेशन झाले जुलयचे एकोणतीस तारखेक अठ्ठावन साठात तरी हाय दोन वर्षां काढली त्रास झाली जुलैच्या एकोणतीसते ऑपरेशन झाले आणि ऑगस्टाचे बारा तारखेक आमचा बाबा पेड्ड्यार झाला त्याला मार लागला एक दस्त मारलो तो सारखोच जायना ऑगस्टाचे बारा तारखे पेड्ड्यार झाला पेड्यावर झालं हेंच्यानी म्हाका कळूक ना कळतरी कसे आदल्या भशेन ते आता मोबाईल मोबाईल काय ना तार मारची पडा ती तार पावसान पावली झाली बरी ती तार गायब अशा परिस्थितीत झाले आणि माझी एक आते त्या आतेच्या म्हाका दौरत ही आते बॉम्बे रावताली आते सदीच माझी खबरी घेताली जेवण म्हाका घेऊन येताली तो आते भाऊ येतालो पण ही बाबा न्हू ही नुख नाशली मरे हे माझ्या खबरीक चड वेळ नासली हे आते म्हणजे माझ्या बापाची भहिण होती तिका खूप लागलेले ते भयंकर म्हटले आता म्हटले तू आदल्या भाषे उलय बिले किती ना किती झालं काय ना रे काय ना रे प्रभा म्हणा अशी माझ्या हात बीन भवडी म्हणजे मला समको कुरवाळून दौरी मागे म्हटले इका खरं विचार हा म्हटले अन्न बे काय खरे किदे ते सांग किदे जला ते किंवा माझ्या बाबांची कद असली घे लागली रडू बाबा म्हणून पेड्या झाले म्हणून बारा तारखे अरे पास ऑपरेशन फुटले ऑपरेशन फुटले आणि हे भार सरले हे तिने ऑपरेशन हे केले भीत सरता तो हे हाडली आणि म्हाका भीतर येलो आणि बेशुद्ध केलो चार दीस मागी हे बरे जाऊन चार दीस लागले आसते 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 सारको झा तरी जाऊन तीन महिने थं राव आणि माझ्या म्हाका स्पेशल घरा हाडला कारण आता काम काय जा मारपाचे मारपे पण शेत भात सगळे गेले त्याच करू मागीर ह्या देवस्थान कमिटी शेट लोटलेकर म्हण आसलो वास्कोचं तो हंगा कमिटीक अस आणि चंद्रकांत वेल्ल्या का म्हणून ते दोघं कमेटी हाय त्यांच्याकडे मागणी केली रस्त्या खंय तरी जागो दिया किया हे म्हटले माझे चल जाल्यार उपाशी मरपचे तूं भिय नाका म्हणून तुका जागो दिता हां तू सुशागाद रोखडीच तेंची आतां हांव आता ती जागा दाखली जागा दाखयली जागा दिली दा आणि तुके तसे दुकान थाड म्हण विचारपी कोणूच ना, ना आम्ही तुका तुक दिता दिवस दिले माझे हे घरात लायसन मिसन के कोणी बबड हे लायसन करून दिले आणि घर बांधले घर बांधल्या उपरांत थंय हॉटेल घातले हॉटेल साधारण बरं चला लागले पण ते कोणाच्या एखाद्याच्यात बरोबर झाले नाही गेली व्हडलो चेडो गेलो परिस्थिती गंभीर आता फक्त मायबाप सरकारची हे मानधन मेळटा म्हणून जगला सेंटरची पेन्शन इंदिरा गांधी ती एक आमचे मोठ्ठी म्हणजे मोठ्ठी अगदी मोठ्ठी अगदी उपकाराची हे केली आहे गोवा स्वातंत्र्य सैनिका आज तिनी मानधन ह्या रुपान पेद दिल्या खरं ती आवडी गेल्या थंय मेल्या थंय तिका देवा अखंड सुख मेळं न्ही इतकेच तसेच जे राजकारणी आमचे पंतप्रधान जावं कोण खरोखर देवांशीच बुद्धी दिव गोर गरिबांक सहाय्य इतकेंच इतके देवा देवाकडे मागता आणि सुखान हें राज्य चल्ल्या पुरो शब्द आमची कितें आता गॅरंटी आहात माझी एज आता एकोणनव्वद आहात एटी नाईन त्या दिस तुम्ही येथे सव्वीस अकरा बावीस हा बरोबर पण देवाकडे मागता असे पुरो आणि खरोखर मानधन रुपान जे देवान हो घास दिला वय आमका अखंड मेळ्या पुरो इतकेच हा मागता देवाकडे आणि काय ना रे बाबा टर्म फॅल्टर म्हणजे गोचे दर नाड्या एक मेसेज दिवशी त्याच पासून हा देवाकडे सुद्धा बघतो पण त्याच बरोबर किती हाडले गोयच्या तरण्या त्याने सहानुभूतीपूर्वक वागवू नये हा नाका झाले नाका झाले की हे करता किती हे आता हे पळ ते ड्रग्स हे ते तरण्या त्याने वाटलेले हा सुशिक्षित भुरगे जर असे लागले करून हा त्यांच्यानी सगळी खोटी बाजू सोडून सत्य बाजू हाती धरून रावते या तरणाट्याचे केंद्रात वाईट जाऊचे ना आणि त्यांनी करून गोईच्या जाणामुळे पण त्यासारखे वागवू नये हे भायले लोक आता बरे आणि हे जे कोण बरे आहात थंय हे किदे घालता आणि आता पण हे ड्रग्सा घालून कितक्या लोकांना घर पकडलं आहे हां गाडी आहे लोकांच्या काही गाडी मरा पिढ्या रे एक गाडी मरा दोघ जण तिघ जण वांगडा मरा म्हणजे किदे ना एके वाटेन या सोऱ्यानूय वाट लायल्या आं जेणे करून जनतेची वाट लागली मध्ये भुरगे करतात पण बाबड्या गोर आवय बापा त्रास जाता मरे पळय तूं बारीक विचार करून आं भुरगे तरुणपणान हे करतात खरे पण आवई बापू केदे दुःख हे आणि वयर आनी खटलो जाल्यार येवन जा कोर्टात आं किदें म्हणपाक बरें सरकारी म्हण बाबडो किदें करतलो म्हाका सांग तूं सरकार कोणाक पळयतलो तुका जेवण ना तें पळयतलो तुजें आरोग्य पळयतलो तुका शिरवीज पळयतलो आं कितें करतलो सरकार म्हाका सांग तूं अशें म्हाजें मत म्हणून गोंयच्या आतां रणाक्यांनी सहानुभुती पर वागोवंक जाय इतलेंच म्हाजें म्हणणें तशेंच आवय बापायक सांबाळूंक जाय अरे ज्या आवय बापांन आपण लहानचं वड केला लगीन झालं त्याला सोडची ती आणि आपण जाई तकात ज्या आवई बापन तो लहान करून लग्न केले धंदो करून दिलो ना जाऊ शिरवी शिरवीचो काय असे वाटे उडाल ना त्या म्हणून किं तरी लागतं हां हय मरे बरोबर लागता म्हणजे लागता म्हणजे लाभ घेऊन शिर्वीचो न पण शिर्वी सुद्धा त्या सारखे तुझ्याकडे शिक्षण दाय डिग्री दाय हां न वडली हेची तू कशा जातले तुझ्या डिग्रे तुका शिरवी दिल्या सरकार हा पण तेतूनसून तकली वयर काढपा तु खटाटो करू नये थोडे थोडे लोक असे आहात जणां मरे हा पळल्यात शिरवी शिक्षण ना खरें त्यात शिर्वीस मेळा पण शिर्वीस करता तेतूनसून शिक्षण घेतना असे लोक हा पळल्या तू शिर्वीस करता त्यातूनसून शिक्षण घेते परत सरकार म्हणून सगळ्या लोकांक लोकांना शिर्वीच गोष्ट भायले आता ते म्हणतात शिर्वी गोयातच जाई आता पळ तू भू कितके आहात बरे बरे हुद्द्यार आहात आताची जी तरुण पिढी आहात हेच्यानी जसे आपण आपल्या दोस्ता मित्रांकडे बरे आणि वागतात तसे घरात सुद्धा वागू नये जाणा मरे तरच घरात चलतरी संसार चलतो हां आवय आपण खंय असा तसले उपकार आणि ते करून तुका सांगता देवळान देवळांना सांगता तेणू करून देवची सुद्धा तुझे साथ असता अरे आवय बापू हे देव मरे विचार कर तू न आव किती घरा तुला शिक्षण दी वयर काढ आणि तू त्यांना सकल धावता कसे जातले मला सांग यांचा आशीर्वाद जर बरं असा तू का कोणत मारिना असे आता किती आता मार શ્રીમંતી વાગુક સોતા સારક તું એ ત્યાં જાય કમાય શ્રીમંત વવે રાવના ત્યાં કોણ ચાલોના પણ ત્યાં તું એ કમાવું જાય અને સારક તુજી હે જઈ તુજી ઈચ્છા જાય લોકો બરોબર કસો વાગો કે અસ आपल्याकडे असतात कोणाकडे काय ना हे सगळे आपल्याकडे आणि ते आपण त्या सारखं वाघा जर तुका कोणूच बाहेर उडेना कोण तुका मारयना कोण तुका, तुका माकडे उलयना बाबा तुम्ही गजाल सगळे सांगले बाबा तुमचा एक्सपिरियन्स सांगले बाबा खूपशे गजाल शिकपाक गावले तुम्ही युवा मेसेज दिले पोय हे सगळ्यांना युवा फॉलो करतले अशी आशा बाळगता आणि एक आमच्याकडे एक बारीकशी तुमचा एक भेट एक आर दत्ता सरांबरोबर बुक राष्ट्रीय पोलीस विवेकानंद धन्यवाद बाबा